मानतो की कारण त्यांनी दिलेल्या संधीचं मी एक सोनं करून दाखवलेलं आहे. सगळ्यात अगोदर मी आभार मानेन आपले बावणे सर, की ज्यांनी मला या जिद्द करिअर अकॅडमीबद्दल सांगितलं की सर, एक नवीन अकॅडमी सुरू होत आहे आणि त्याचे प्रशिक्षक गणेश जाधव सर यांनी खूप मेहनत घेतलेली आहे सर्वांसाठी. जेव्हा मी प्रथम या जिद्द करिअर अकॅडमीमध्ये आलो तेव्हा सुरुवातीला फक्त 3च विद्यार्थी होते. तर मी सरांना एवढं म्हटलं होतं, म्हटलं सर तुमच्याकडे फक्त 3च विद्यार्थी आहे. तर सरांनी मला असा शब्द दिला होता की सर मी शून्यातून विश्व निर्माण करणारा प्रशिक्षक आहे. आणि आज ती गोष्ट एकदम खरोखर सत्यात उतरलेली आहे की सरांनी जे सांगितलं ते त्यांनी करून दाखवलं. 3 विद्यार्थ्यापासून आज आपला हा जो प्रवास आहे हा 15 ते 20 मुलापर्यंत झालेला आहे. आणि यामध्ये सरांना असं आहे की जेव्हा सरांनी सुरुवात केली त्यावेळेस त्यांच्या वाटेमध्ये खूप अडचणी निर्माण झाल्या, कारण की दुसऱ्या अकॅडमीचे जे प्रशिक्षक किंवा शिक्षक कोणी होतं त्यांनी खास म्हणजे त्यांना जागा उपलब्ध होऊ दिल्या नाही, चांगल्या ठिकाणी जागा मिळू दिल्या नाही. त्यामुळं त्यांच्यामध्ये काय झालं की थोडं वाईट वाटायला लागलं की आपण आता ही जिद्द करिअर अकॅडमी पुढं सुरू ठेवू की नाही ठेवू. पण त्यांच्यामध्ये एक जिद्द होती की नाही, मी हे करूनच दाखवणार. आणि त्यानंतर माझं असं होतं मत आहे की मला गणित हा विषय एकदम कमी समजायचा, कारण की मी आर्मीमधून रिटायर झालो तर शिक्षणाचा आणि माझा हा काही 15, 17, 18 वर्ष संबंधही नव्हता. तर मग मी नंतर सरांकडे आलो, पहिल्यांदा भेट घेतली क्रीडा संकुलवर. त्यानंतर मग सर म्हणे, सर तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, गणित विषय हा तुमचा मी बिलकुल परफेक्ट करून देणार आहे. मी म्हटलं सर ठीक आहे. आणि सरांच्या ज्या काही तुमच्याकडे नोट्स असतील त्या नोट्स अगदी समजा तुम्ही रफ पेपरवर पण लिहित असाल तरी चालेल, पण घरी गेल्यानंतर त्याच्या स्पेशल फोल्डर बनवा, जसं की मॅथसाठी एक वही, रिजनिंगसाठी, मराठी व्याकरणसाठी, अशा तुम्ही अलग अलग वह्या बनवून त्यामध्ये इथं जे शिकलेलं आहे ते तुम्ही घरी गेल्यावर रिटर्न लिहून काढा. त्यामध्ये काय होतं की इथं शिकवलेला अभ्यास आणि घरी केलेला अभ्यास म्हणजे आपली 2 वेळेस रिव्हिजन होऊन जाते आणि त्यामुळे जे ताजं ताजं शिकवलेलं आहे ते आपल्या ध्यानात राहते. आणि जे एका हप्त्यामध्ये झालेलं आहे शिकवणं त्यावर तर सर शनिवारी दर शनिवारी हे टेस्ट घेतातच. आणि सर असं काही नाही की स्वतःच्या मनाने टेस्ट काढतात, ते त्यांच्यापेक्षा वरिष्ठ जे सर जिथं शिकलेले होते त्यांच्याकडून पण टेस्ट काढून घेतात, त्यानंतर निकाल लावतात. आणि मुलांना कधी कधी असा प्रश्न निर्माण होतो की मी सिलेक्शन होईन का नाही होईन. तर माणसाच्या मनामध्ये कसं जिद्द पाहिजे की नाही मी हे करीन आणि केल्याशिवाय राहणारच नाही. जर भरतीमध्ये समजा 2च जागा असल्या तर तुम्ही असं वाटायला पाहिजे तुमच्या मनामध्ये जीवनभर की नाही या 2 जागापैकी एक जागा ही माझीच आहे, कोणी किती प्रयत्न केले तरी मी ही एक जागा सोडणार नाही आणि मी ती मिळवणारच. आणि त्याचप्रमाणे सरांचं मार्गदर्शन इतकं उत्कृष्ट आहे, गणित, मराठी, विज्ञान आणि भूमिती सर्व काही एकदम परफेक्ट शिकवतात. मला तर गणित बिलकुलच येत नव्हतं, पण तरी पण मी या आज माझं सिलेक्शन झालेलं आहे कारागृहामध्ये, त्याबद्दल सरांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
आणि विशेषतः म्हणजे तुम्हाला एक सांगायची अशी माझी तळमळ आहे की आपल्या आईवडिलाचे कष्ट हे कधी वाया जाऊ देऊ नका. कारण की आईवडिलांची इच्छा अपेक्षा आपल्या मुलावर अवलंबून असते की नाही माझा मुलगा पोलीस होणार, कुणी दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये जाणार, काहीतरी होणार. आणि त्यांच्या अपेक्षा इच्छा तुमच्याकडून खूप जास्त असतात आणि त्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणं हे तुमचं काम आहे. कारण की <clears throat> जेव्हा तुम्ही जिंदगीमध्ये सफल होसाल त्यानंतर जो कोणी तुम्हाला जिंदगीमध्ये कधी बोललेला पण नसेल तो व्यक्ती तुम्हाला सर म्हणून आवाज देतो. त्यावेळेस तुम्हाला एकदम तुमचा मान उंच होईल. कारण की काहून की जे लोक काल आपल्याला नावं ठेवत होती तीच लोक आज आपल्याला सर म्हणून बोलवतात. हा फक्त कशामुळे होते? आपल्या प्रयत्नामुळं, मेहनतीमुळं आणि आपल्या जिद्दीमुळं. म्हणून मला तर एकदम असं नवल वाटायला की या अकॅडमीचं नाव जसं जिद्द करिअर अकॅडमी आहे तसं तुमच्यामध्ये जिद्द असली पाहिजे की नाही मी हे करणारच. कारण मी ग्राउंडवर बघितलं की सर जेव्हा ग्राउंड घेत होते तेव्हा सरांचे लोक चोरून व्हिडिओ काढत होते. म्हणजे सरांदेखत काढत नव्हते की बुवा हे आपल्याला बोलतील का काय म्हणतील, पण ते एक प्रशिक्षक आहे. प्रशिक्षक हा सर्वांसाठी सारखा असतो. आणि ते लोक काय करतात की चोरून व्हिडिओ याच्यासाठी काढत होते की सर काय शिकवतात काय नाही शिकवत, आपण कुठं कमी पडत आहे का, का आपल्याकडे हे आपल्याकडे ज्ञानच नाही, त्यासाठी ते सरांचं व्हिडिओ काढत होता. म्हणून असं माझं म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या कर्तव्यामध्ये जाण ठेवा, आईबापाच्या वडिलाच्या कष्टाची जाण ठेवा. आणि आईबापाने दिलेला पैसा हा ते मोलमजुरी करून देतात. कारण शेतामध्ये एक दिवस काम करायचं म्हटलं तर 300 ते 500 रुपये भेटतात. आणि तुम्ही जर समजा इथं येऊन रूम, आता पहिल्या वेळेस तर शिकण्याची बी एवढी परिस्थिती खराब होती की टायमावर कपडे नव्हते भेटत, बूट नव्हते भेटत, काहीच नव्हतं भेटत. मी जेव्हा भरती झालो आर्मीमध्ये तेव्हा तर आम्ही फक्त चप्पलवर पळत होतो. आज प्रत्येकाकडं 1000, 1200, 2000चे मोबाईल आहेत, चप्पल आहे, बूट आहे, सर्व काही. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही कष्ट करत राहा, प्रयत्नाला फळे मिळतेच आणि आपलं सातत्य ठेवा. कारण की सातत्य जर तुम्ही गमावून बसला तर मग तुम्ही जीवनामध्ये यशस्वी होऊ शकणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.